लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. गोर गरिबांच्या अन्नावर डल्ला मारणाऱ्या अधिकाऱ्यांचा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत सर्वे उमाजी नाईकांचा, सर्वे उमाजी नाईकांचा.
गरिबांच्या धान्यावर डल्ला मारणाऱ्या हरामखोरांच्यावर कारवाई. गरिबांच्या धान्यावर डल्ला मारणाऱ्या हरामखोर अधिकाऱ्यांच्यावर कारवाई. गोरगरिबांच्या रेशन धान्य रेशन दुकानदारांना पाठीशी घालणाऱ्या पुरवठा अधिकाऱ्यांना निलंबित. काळा बाजार करणाऱ्या रेशन दुकानदारांना पाठीशी घालणाऱ्या पुरवठा अधिकाऱ्यांच्यावर कारवाई. सेनेचा आओ बाहेर या, बाहेर या, आओ बाहेर या, बाहेर या. गरिबांना न्याय द्यायला बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, क्रांतीवीर फकीरा साठे यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
महाराज पुढे.
कराड या ठिकाणी फकीरा पॅन्थर सेनेच्या वतीने भांडाफोड आंदोलन करण्यात आलेलं आहे. आंदोलनाच्या सुरुवातीला आम्ही खरं तर आंदोलन हे मोठं आंदोलन होतं, परंतु काल अहमदाबादमध्ये एक अप्रिय घटना झाली आणि एक विमानाची दुर्घटना झाली. त्याच्यामध्ये एकशे चाळीस का एक्केचाळीस लोकांना त्याच्यामध्ये जीव गमवावा लागला. दुःखद घटना असल्यामुळं आज आम्ही प्रतिनिधिक स्वरूपामध्ये फकीरा पॅन्थर सेनेच्या वतीनं हे आंदोलन केलेलं आहे. आंदोलनाची सुरुवातच आम्ही त्यांना श्रद्धांजली वाहून केलेली आहे. खरं तर ही एक प्रकार झाला. दुसरीकडं कराड हा यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊन पुढं आलेला महाराष्ट्रामध्ये हा गाव आणि तालुका आहे. या तालुक्यामध्ये एक गंभीर प्रकार फकीरा पॅन्थर सेनेच्या निदर्शनास आला की रेशन धान्य वितरण व्यवस्था करणारी जी रेशन धान्य दुकाने आहेत त्या दुकानांच्या मधून जे गोरगरिबांना धान्य वाटप केलं जातं, त्या धान्य वाटप करताना त्यांच्या कार्डावर प्रत्येक कार्डाच्या पाठीमागं दोन किलो धान्याची कपात होते आणि ती कपात का होते अशी ज्यावेळा आमचे प्रदेशाध्यक्ष अनिकेत भाऊ साळुंके आणि जितेंद्र सूर्यवंशी जिल्ह्याचे अध्यक्ष यांनी ज्यावेळा आम्हाला सांगितलं, विचारलं, त्यावेळा त्यांना निर्लज्ज अशा पद्धतीचं उत्तर आलं की आम्हाला शासनाचा पगार मिळत नाही, आम्ही काय कर्मचारी नाही ठेवत आणि त्याच्यामुळं आम्ही प्रत्येक रेशनच्या कार्डावरचं दोन किलो धान्य कपात करतोय. आणि ते म्हणतात की आम्ही हे सांगून करतोय, ही काय आम्हीच करत नाही तर संपूर्ण तालुक्यामध्ये ही प्रक्रिया आहे. ही गोष्ट फार गंभीर आहे. गोरगरिबांच्या ह्याच्यावरचं अशा पद्धतीनं जर कोण दोन दोन किलो जर धान्य खात असेल तर हे मड्यावरचं लोणी खाणारे हरामखोर कोण आहेत आणि यांना पाठीशी घालणारे इथले पुरवठा अधिकारी कोण आहेत, यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना निलंबित केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं गरिबांच्या धान्यावर डल्ला मारणारे, गरिबांच्या धान्याची काळाबाजार करणारे जे जे कोण कोण रेशनिंग धान्य दुकानदार आहेत त्यांची सर्वांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्या रेशन धान्य दुकानदारांचा परवाना रद्द केला पाहिजे, असे आशयाचं आम्ही निवेदन दिलं. निवेदन दिल्यावर घाई गडबडीनं प्रशासनानं पुरवठा अधिकाऱ्यांनी काय केलं, एक निरीक्षण अधिकारी नेमले आणि ज्यांची तक्रार नाही असे काय त्यांच्या बाजूची मंडळी घेतली कार्डधारक आणि त्यांच्या काल एक तीस चाळीस लोकांच्या सह्या घेऊन हे प्रकरण, ही प्रकार गंभीर प्रकार दडपण्याचा प्रकार इथलं कराडमधलं प्रशासन करत आहे. मी त्यांना निक्षून सांगतोय की तुम्ही सगळ्यांचा नाद करा पण गोरगरिबांचा नाद करू नका. आणि या सगळ्या गोरगरिबांच्या पाठीमागं आता फकीरा पॅन्थर सेना आहे की जी महाराष्ट्राच्या सरकार बरोबर आहे. आणि इथं अधिकाऱ्यांना मी सांगतोय, अशा चिरीमिरीसाठी जर तुम्ही चुकीचं काम करणाऱ्या रेशन धान्य दुकानदारांना जर पाठीशी घालणार असाल तर तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला सुट्टी नाही, एवढंच सांगतो. आणि यापेक्षा उग्र आज या घटनेमुळे आम्ही प्रतिनिधिक स्वरूपामध्ये आंदोलन केलं. याच्यानंतर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या दारात जोपर्यंत कारवाई यांच्यावर होत नाही, यांचे परवाने निलंबित होत नाहीत आणि इथल्या पुरवठा अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही सातारच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हटणार नाही.
जय भीम. आज आम्ही आमचे नेते, आमचे संस्थापक अध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहरामध्ये चाललेला अतिशय गंभीर प्रकार म्हणजे गोरगरिबांच्या अन्नधान्यावरती टाका डाका टाकणाऱ्या अधिकारी आणि गोरगरिबांच्या अन्नधान्यावरती गोरगरिबांचं अन्नधान्य विकणाऱ्या रेशन दुकानदारांच्या वरती कारवाई होण्यासाठी याच ठिकाणी आम्ही सर्वजण उपस्थित राहिलो. कारण आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही पोचलो तिथं लोकांच्या भावना ऐकायला करायला दुकानात पोचलो. त्यावेळी असं प्रकार निदर्शनास आला की पर हेड दोन किलो गहू आणि दोन किलो तांदूळ हे लोकांचं दिलंच जात नाही. त्यामुळं असं जर पाचशे एका दुकानदाराकडे पाचशे जर कार्ड असतील तर ह्याचा पाचशे दुने एक हजार, एक हजार दुने दोन हजार, मग दोन हजार किलो जातंय कुठं याची पण चौकशी झाली पाहिजे ना, याची चौकशी झाली पाहिजे.
क्या बात है.
कारण आमच्या घराला पत्र आहेत, आमच्या घरातनं सूर्य दिसतोय म्हणून आम्ही रेशनिंग खातोय ना. आणि आता आम्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटलो, प्रशासकीय अधिकारी म्हणाले आमचा दरवाजा तुमच्यासाठी खुला आहे, शंभर टक्के आमच्यासाठी तुमचा दरवाजा खुला आहे, पण आमच्याकडे तुमच्यापर्यंत यायला पैसे पण नाहीत म्हणून रेशनिंग घेतोय आम्ही. त्यामुळं आमच्या काय वैयक्तिक अशा संघटना वगैरे असतात, त्यांच्याकडे माणसं जातात, बाबा काय अडचण आहे म्हणूनच आम्ही संघटना थ्रू तुम्हाला कळवत असतोय, सांगत असतोय. आपण ही बाब गंभीर्याने घ्यावी. आम्ही प्राथमिक स्वरूपात आज जी घटना झालेली आहे काल, त्या घटनेचा आम्ही बाबांनो फकीरा पॅन्थर सेनेच्या वतीनं आम्ही शोकाकुळच आहे. त्यामुळे आम्ही प्र जे पदाधिकारी प्रमुख आहेत त्यांच्याच उपस्थित हे आपले आज मॅडमना निवेदन दिले. आणि येणाऱ्या काळात जर एकच दुकान नव्हे तर कराड तालुक्यातील प्रत्येक दुकानदारांवर चौकशी जर झाली नाही तर ह्याच्यापेक्षा वेगळं आंदोलन आणि युनिक स्टाईलनं फकीरा पॅन्थर सेनेच्या वतीनं होणार आहे. आणि मी परत नंतर सांगणार नाही, त्यावेळी सर्वस्व प्रशासन जबाबदार असेल. त्यामुळे एकावरती झाली म्हणून काय आम्ही थांबणार नाही. हा मुद्दा आमच्या घराचा आहे, आमचा मुद्दा पोटाचा आहे आणि गोरगरिबांच्या खाण्यापिण्याचा आहे. त्यामुळे आम्ही फकीरा पॅन्थर सेना कधीच थांबणार नाही, गोरगरिबांच्या पाठीशी कायम आम्ही उभा राहणार. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.